तुमची जी पण इच्छा असेल ती गणपती बाप्पा पूर्ण करो, हीच मी बाप्पांजवळ प्रार्थना करते. हाय हॅलो सर्वांना शुभ संध्याकाळ. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. आज आहे संकष्टी चतुर्थी. संकष्टी चतुर्थीच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. सहा वाजेला मी आत्ता व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. तुम्हाला तर माहितीच आहे, रात्री घरी यायला उशीर झाला होता, त्यानंतर झोपून घेतलं. सकाळी उठल्यानंतर घरातली कामं आवरल्यानंतर मी दोन व्हिडिओ एडिट केले आणि चार वाजले होते मला सर्व काही करता करता. चार नंतर मग घरातली पुन्हा बाकीची कामं आवरली, फराळसुद्धा मी तीन चार नंतर केलं. आणि आता गणपती बाप्पांची संध्याकाळची पूजा करायची, तर मला जायचं होतं मार्केटला. गणपती बाप्पांसाठी खूप सारा प्रसाद आणायचा होता, कारण खूप साऱ्या ताईंनी पैसे फोनपे केलेले आहे मला. आज गणपती बाप्पांना चतुर्थीच्या दिवशी प्रसाद द्या असं बोलल्या आहे ताई, तर मी नक्कीच आणेल. पण आता तुम्हाला दाखवते बाहेरचं वातावरण, कारण खूप जोराचा पाऊस येईल असं वाटतंय. ढग गडगड करताय, विजा चमकताय. आणि हे बघा पाऊस. नेमकी मार्केटमध्ये जायचं होतं, हार दुर्वा फुलं आणायची होती बाप्पांची पूजा करायला, पण पाऊस असल्यामुळे ना काही जाता नाही येणार आहे मला आता. राहुल पण जिमला गेला आहे, गाडी घेऊन गेला आहे, तर तो बोलला मी आल्यानंतर मग जाऊ. तेव्हा मग गणपती बाप्पांना प्रसाद आणेल, पूजा करेल. आणि नंतर मग मोठ्या गणपती बाप्पांना पण जायचं होतं, पण बघू आता पाऊस जर उघडला तर मग मी जाईल, नाही तर मग घरातच प्रसाद ठेवल. तर तुम्ही आजचा व्हिडिओ बघा. नेमकी मला पण माहिती नाही आता पुढे मी काय करणार काय नाही, पण जे पण होईल ते चांगलंच होईल. चला, थोडीशी ओली झाली मी, कारण खूप गरम झालं. लाईट गेलेली आहे घरामध्ये, अंधार आहे. समोर इथे मी बॅटरी लावलेली आहे. बघा सहा वाजले, सहा वाजले, पण असं घरामध्ये ना लाईट नसल्यामुळे खूप अंधार अंधार वाटतोय. मिस्टर पण मागे आत्ताच शेतातून आले, फ्रेश होत आहे ते. आमचे कांदे झाकायचे असतात ना, मग ते दिवसभर शेतात थांबतात. काल आम्ही नाशिकला होतो फिरायला, पण इकडे सिन्नरला मुसळधार पाऊस झाला. ते मला आल्याला सांगत होते खूप खूप पाऊस झाला आमच्या शेतामध्ये, त्यामुळे मग ते शेतातच राहिले दिवसभर.
फ्रीजची सर्व काही भांडी ना घासायला काढलेली होती आज मी. आज काय झालं, आमची भांडेवाली मावशी आहे ना, त्यांनी आता सुट्टी घेतली आहे, त्यांना दुसरीकडे काम मिळालं आहे दिवसभरचं, त्यामुळे मग त्या काय आता येणार नाही. सर्व सकाळची खरकटी भांडी मला घासावी लागली, त्यामुळे बराच वेळ माझा कामात गेला. आणि फ्रीज पण मी स्वच्छ करायला काढलं होतं, ते पण पुसलं, व्यवस्थित स्वच्छ केलं, कारण भाजीपाला संपलेला होता. तर म्हटलं बाजारात जाऊ तर भाजीपाला पण घेऊन येऊ, पण काही वेळ नाही मिळाला. आणि सर्व फ्रीजची ही भांडी ना घासून काढली, काही जाईत भांडी ती घासून काढली, किचन वगैरे सर्व काही पुसला, आवरला. आमच्याकडे ना पावसाळ्यामध्ये लाईट बंद करतात, पण थोडा वेळ अंधार झाला ना तर मला पण आवडतं. त्यानंतर मग लाईट पण आली, म्हटलं चला आता वाटण मिक्सरला वाटायचे तर पटकन तयार करून घेऊ. खोबरं भाजलं तव्यावरती. आता वाजले सात सव्वा सात, मी स्वयंपाकाला लागलेली आहे. नैवेद्य बनवायचे गणपती बाप्पांना. कुकरमध्ये साधा भात लावलेला आहे आणि आज मी ना डाळ भात नाही करत आहे, आज मी भजीची आमटी बनवते. मस्त गरम गरम भजी बनवणार आहे आणि काळा रस्सा त्यासोबत. आला का रे राहुल?
हो, काय काय आणायचं ना?
राहुल आलाय. हां
काय काय आणायचं?
हे बघ, लाडू मोतीचूरचे पाचशे रुपयाचे, एका ताईंनी पाचशे रुपये दिले मोतीचूरचे लाडू घ्यायचे.
हम्म. किती? पाचशे रुपयाचे एवढे? हा, माहिती आहे. हा.
आणि सव्वा किलो पेढे एका ताईंनी सकाळी पैसे दिले ना, सव्वा किलो पेढे.
हम्म.
आणि आत्ता मग एका ताईंनी मला पुन्हा पेढे आणायला सांगितले, पावशेर पेढे त्यांचे.
तर मी दुकानात गेलो का तुला मी कॉल करल, तू सांग, मी घेऊन मी घेऊन येईल हा.
हां हां हां. आणि एका ताईंनी प्रसाद घेण्यासाठी पैसे दिलेले होते अजून, तर मी त्या पैशांमध्ये आंबे आणले एक किलो.
आणलंय का?
म्हटलं आंबा आम आमरस करू म्हटलं गणपती बाप्पांना. ठेवले मी आंबे बाप्पांसमोर. थोड्या वेळाने म्हटलं मस्त पुरी आणि आंब्याचा रस गणपती बाप्पांसाठी बनवू. एक किलो आंबे ना इथे मी ठेवले बाप्पांसमोर प्रसाद म्हणून बाप्पांना. ए राहुल, अरे थांब, अरे बाप्पांना हार आणायचा आहे, हार आणि दुर्वा आणि सुट्टे फुलं.
हा आणि अजून
हार पण फ्रेश आणायचा, सुकलेला आणायचा नाही, व्हाईटमध्ये आण लागलं तर पण चांगला आण.
कॉल करेल तुला.
राहुल आत्ता आलाय जिमवरून, कारण गाडी नव्हती ना, मग जाताच येत नव्हतं मला. आणि मी आता स्वयंपाक करते. कणिक भिजवली इथे, चपात्या आणि पुरी बनवायची. कुकरमध्ये साधा भात लावलाय आणि भजीच्या आमटीसाठी वाटण तयार करते. कांदे भाजून घेतले छोटे छोटे, खोबरं भाजून घेतलं, लसूण, आलं, कोथिंबीर. आता हे सर्व काही मिक्सरला आहे ना बारीक पेस्ट करते याची पाणी टाकून. पाऊस आहे ना म्हणून गरम गरम भजी करते, नाहीतर उपवास सोडायचा म्हटलं तर माझा डाळ भात फिक्स असतो.
पण म्हटलं चला आता रसपुरी पण गोड, डाळ भात फिका, ते कॉम्बिनेशन काही व्यवस्थित दिसणार नाही, त्यामुळे म्हटलं आमरस पुरी आणि मस्त भजीची रशी, मस्त गरम गरम भजी आणि भात असा स्वयंपाक बनवते.
खोबरं.
गोटाच काढला तुम्ही तर.
मग आता काय?
हम्म. नारळ फोडलं, खोबऱ्याचे मला मोदक बनवायचे, तळणीचे मोदक. नारळ होतं घरात, तर म्हटलं चला आता त्याचेच मोदक बनवूया. आणि ड्रायफ्रूट पण कट केले इथे मी, थोडेसे असे बारीक करून घेतले. खूप उशीर लागला रे तुला,
पिशवी नव्हती मोठी माझ्याकडं, मग त्या दोन वस्तू आधी आणल्या, या दोन वस्तू नंतर आणल्या.
म्हणजे तू येऊन गेलता का घरात? हां का? ते खाली का बरं ठेवली मग, टेबलवर ठेव ना.
काय ते गणपती समोर ठेवले. गाडी ना. केळ पण आणले एक डझन आपल्यातर्फे.
हारण दुर्वा आणला. दुर्वा कुठे? याच्यात मला दुर्वा दिस दुर्वा दिसत नाही, दिसते.
त्याच्यातच आहे.
संकष्टी चतुर्थीला आपण बाप्पांना मोदकाचा नैवेद्य देतो आणि बाप्पांना मोदक फार आवडतात, तर मी आता खोबऱ्याचे तळणीचे मोदक बनवते. नारळ फोडलं तर नारळामध्ये पाणी नव्हतं, बऱ्याच दिवसांपासून नारळ घरामध्ये होतं, तर म्हटलं चला त्यातलं खोबरं काढू आणि मस्त मोदक बनवू. तर मोदक मी असेच बनवते कायम तळणीचे, उकडीचे मला एवढे आवडत नाही पण तळणीचे छान लागतात. तर खोबऱ्याचे काप करून घेतल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये ना थोडा वेळ फिरवून घ्यायचं, म्हणजे अशा प्रकारे ना मस्त खोबऱ्याचा किस तयार होतो. खूप जास्त बारीक पण नाही करायचं. आणि कढईमध्ये मी साजूक तूप टाकलंय. आता सारण तयार करायचं आहे मोदकाचं. तुपामध्ये ना खोबरं हलकंसं छान परतवून घ्यायचं. त्याआधी ना कढईमध्ये खसखस थोडीशी भाजायची होती, पण माझ्या लक्षातच राहिलं नाही. नंतर मग मी खसखस थोडीशी मध्यभागी ना भाजून घेतली, एखादा चमचाभर टाकायची, हलकीशी थोडीशी खसखस मंद आचेवरती ना भाजून घ्यायची आणि त्यानंतर खोबऱ्यामध्ये मिक्स करायची. आता यामध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे, तर गूळ आपण अर्धी वाटी घालणार आहोत. एक वाटी खोबरं असेल तर अर्धी वाटी गूळ घालायचा आणि मंद गॅसवरतीच आपल्याला हे छान असं परतत राहायचं आहे. गूळ मेल्ट होत नाही तोपर्यंत छान परतवून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये तुम्ही कापलेले ड्रायफ्रूट पण टाकू शकता. ड्रायफ्रूट नाही टाकले तरी पण काही हरकत नाही, असेल तर टाका, नाही तर नाही टाकले तरी पण चालतील. माझ्याकडे आहे म्हणून मी टाकले. आणि सर्व काही व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं, मंद आचेवरतीच परतत राहायचं. आणि शेवटी ना अर्धा चमचा वेलची पूड टाकायची, म्हणजे छान टेस्ट लागते सारणाला. आणि गूळ पण मेल्ट होत आलेला आहे. आता आपलं सारण झालेलं आहे. खूप वेळ याला परतायचं नाही, नाहीतर मग ते नंतर कडक होतं. आता एका साईडला मी इथे बाप्पांना हार घालून घेते, कारण सात साडेसात वाजले होते, तर म्हटलं चला बाप्पांना हार घालू. आणि दुर्वा आणलेली होती मिस्टरांनी, तर त्यांच्याकडे दुर्वा आता निवडायला देते. दुर्वाशी तीन तीन पानांची निवडतात, एकवीस दुर्वा करायची, त्याची जोडी बांधायची आणि मग ती गणपती बाप्पांना व्हायची. आणि फुलं वगैरे वाहून दिले.
देवघरात पण फुलं वाहिली, पूजा करून घेतली. मिस्टर बसल्या बसल्या मस्त दुर्वाची जुडी करत होते. पारीला आहे ना कडेकडेने अशा प्लेट्स घालायच्या, म्हणजे मोदक आहे ना पटकन तयार होतो आणि प्लेट पण छान मस्त दिसतात. तर हे बघा एकदम झटपट होतो. अशाच प्रकारे सर्व काही तळणीचे मोदक आता इथे मी करून घेते आणि एका साईडला तळून पण घेते. खूप मस्त लागतात, नक्की करून बघा तुम्ही पण. गणपती बाप्पांसाठी एकवीस मोदक पण माझे तळून झाले. चला आता बाप्पांना प्रसाद ठेवू, मोदकाचा नैवेद्य पण देते. आज तर बाप्पा खूप प्रसन्न दिसत आहे, बाप्पांना खूप छान छान मस्त प्रसाद भेटणार. मी पण तळणीचे मोदक बाप्पांना दिले आणि ज्या पण ताईंनी मला पैसे पे केलेले ना तर त्या ताईंच्या पैशांमधूनच हा सर्व काही प्रसाद राहुल घेऊन आला. खरं तर मला असं पैसे घ्यायला अजिबात आवडत नाही, पण बऱ्याच ताई म्हणतात की नाही ताई, तुमच्या बाप्पांना आम्ही इच्छा सांगितल्यानंतर पूर्ण होते आणि ते तुमचं ऐकतात पण, त्यामुळे त्या आहे ना मला पैसे पे करत असतात आणि त्या पैशांमध्येच मी सर्व काही हा प्रसाद आणून बाप्पांना अर्पण करत असते. असं नाही की बाप्पा आमच्याच घरात आहे, बाप्पा सगळीकडे आहे आणि आमचे बाप्पा सर्वांचेच आहे, आमचेच नाही, असं मी बऱ्याच वेळेस सांगितलेलं आहे. तुम्ही मनापासून आणि एकदम श्रद्धेने फक्त त्यांना आहे ना बोला की ते पण तुमची इच्छा नक्कीच पूर्ण करतील. आज संकष्टी चतुर्थी. आज खूप साऱ्या ताईंनी मला गणपती बाप्पांना प्रसाद द्यायला सांगितला होता आणि मी ज्या पण ताईंनी मला पैसे फोनपे केले ना त्यांच्या नावाने इथे बाप्पांसमोर प्रसाद पण अर्पण केलेला आहे. तुमची जी पण इच्छा असेल ती गणपती बाप्पा पूर्ण करो, हीच मी बाप्पांजवळ प्रार्थना करते. गणपती बाप्पा, ज्या पण ताईंनी मनोभावे तुला प्रसादासाठी पैसे पाठवले आणि मनापासून तुला त्यांनी त्यांची इच्छा सांगितली तर ती सर्वांची इच्छा पूर्ण होऊ दे.
आता हा सर्व काही प्रसाद आहे ना मंदिरामध्ये जाऊन मला तिथे वाटायचा आहे सर्व भाविकांना. पण बाहेर आहे ना पावसाची बुरबुर चालूच आहे, पाऊस थांबायचं नावच घेत नाही. आता बाप्पा पण माझी परीक्षा घेत असतील. बराच वेळ मी वाट बघितली की पाऊस थांबेल, पण आम्ही आता असंच चाललोय पावसामध्ये. हे सर्व काही प्रसाद इथे ठेवलेले, तर हा प्रसाद मी तिथे मंदिरात वाटेल. तर मिस्टर आणि मी आम्ही दोघे जातोय आता. तिकून आल्यानंतर मग बाप्पांना आरती करणार आहे, कारण आरतीची अजून वेळ झालेली नाही ना. तर आज चंद्र टायमिंग पण उशीर आहे, त्यामुळे मग म्हटलं आधी प्रसाद वाटप करून येऊ आणि दर्शन पण घेऊन येऊ बाप्पांचं. तर चला आता हे मोतीचूरचे लाडू वगैरे हे मी असंच घेते प्लेट, फक्त हे बॉक्स घेते मोदकांचं. तर ज्या पण ताईंनी मला सांगितलं ना की पेढे द्या बाप्पांना, तर हे सर्व काही मी आणलेले आहे आज. चला,
आजचा एवढा सर्व काही प्रसाद घरात होता आणि सर्वांना तो वाटायचा होता. मला बाप्पांना मोदक दिला. त्यानंतर मग मी आणि मिस्टर आम्ही दोघे पण आता चाललोय मार्केटमध्ये सिद्धिविनायक बाप्पांच्या मंदिरामध्ये. पण रस्ता खूप सुनसान होता, पावसामुळे ना कोणी बाहेर दिसत नव्हतं. जे हार फुल विक्रेते आहे ना ते पण तिथे बसलेले नव्हते बाहेर. आणि हे बघा मंदिरामध्ये कोणीच दिसत नाही, एक दोन व्यक्ती दिसत आहे फक्त दर्शनासाठी आलेले. आणि ते बाबा उभे आहे, तर ते पुजारी बाबा आहे तेच फक्त तिथे थांबलेले होते. दर महिन्याच्या चतुर्थीला आहे ना फार गर्दी असते मंदिरामध्ये, सर्व भाविक दर्शनासाठी येतात. पण आज पावसामुळे ना खूप सुन्न होतं मंदिर, कोणीच नव्हतं जास्त मंदिरामध्ये. चला म्हटलं बाप्पांना प्रसाद देऊ, दर्शन करू आणि मग घरी निघून जाऊ. तर मी जे पेढे आणि मोतीचूरचे लाडू आणले होते ना ते जरा वेळ बाप्पांसमोर ठेवले. आणि एवढा सर्व काही प्रसाद खायला किंवा वाटायला इथे जास्त कोणी नव्हतं, त्यामुळे मग मी त्यातला काही प्रसाद आहे ना तिथे ठेवला एका टोपलीमध्ये, जेणेकरून जर कोणी भाविक आले तर प्रसाद घेतील किंवा मग ते पुजारी बाबा त्यांच्या घरी घेऊन जातील, खातील म्हणून मग थोडासा प्रसाद तिथे ठेवला आणि दर्शन घेऊन आम्ही पुन्हा घरी परतलो. घरी आल्यानंतर मग मी पुरी आणि भजी तळायला घेतली. आधी काही मी पुरी आणि भजी तळून ठेवली नाही, कारण ती मग खूप थंड पडून जाते, बाहेर पावसाचं वातावरण होतं. तर शेवटी जेवणाच्या आधीच मग म्हटलं तळू. भात, चपात्या, भजीची आमटी, अर्धा स्वयंपाक माझा झालेला होता. पण पुरी आणि भजी मग मी गरम गरम तळून घेते. आता आंब्याचा रस पण मी बनवला, केशर आंब्याचा रस आहे ना, त्यामुळे त्याचा रंगही खूप छान दिसतोय. पुऱ्या तळून झाल्यानंतर आता इथे मी भजी बनवते, पण यामध्ये मी कांदा लसूण नाही टाकला, हिरवी मिरचीच टाकली, फक्त साधीच बनवली, कारण उशीर पण फार झालेला होता. गणपती बाप्पांना ताट तयार केलं आणि देवघरात पण नैवेद्याचं ताट ठेवलं. देवांना सर्वांना नैवेद्य अर्पण करून झाली होती.
सुखकर्ता वार्ता विघ्नाशी पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाशी, सर्वांगी सुंदर उटी सेंदुराची, कंठी जळके माळ कंठी शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती.
आरती झाल्यानंतर आम्ही आता जेवायला बसलेलो आहे. मिस्टरांना आणि मला दोघांना पण आम्हाला संकष्टी चतुर्थीचा उपवास असतो. त्यांना मी देवघरातलं ताट दिलं आणि माझ्यासाठी ना बाप्पांचं ताट असतं तेच मी घेते. छोटंसं ताट, मला आहे ना मोठ्या ताटामध्ये जेवायला आवडत नाही. आता या व्हिडिओची इथेच एंडिंग करते. आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उद्याचे नवीन व्हिडिओचं लवकर भेटू. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, सर्वांना गुड नाईट, शुभरात्री.